महत्त्वाची बातमी आहे पावसासंदर्भातली. मराठवाड्याला हवामान विभागानं अलर्ट दिल्यापासून हिंगोली, नांदेड, परभणी जिल्ह्यात पावसानं जोर धरलाय. हिंगोलीत झालेल्या मुसळधार पावसानं पूर परिस्थिती ओढावली असून जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी 9 जण अडकलेले आहेत. जिल्हास्तरावरील बचाव पथक गावात गेले असले तरी परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता आहे. यासाठी एनडीआरएफचे पथक व हेलिकॉप्टर तात्काळ पाठवण्यात यावे असं पत्र हिंगोली उपजिल्हाधिकाऱ्यांनी मंत्रालयाला पाठवलंय. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर काल रात्रीपासून हिंगोली जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. सततच्या पावसामुळे जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली असून सावरखेडा इथं 4, औंढा इथं 3 तसंच हिंगोलीत 3 नागरिक अडकलेले आहेत. जिल्हास्तरावरील पथकानं शोध घेतला असला तरी पूर परिस्थिती पाहता जिल्हाकरता बचाव पथकासह हेलिकॉप्टरची आवश्यकता आहे. हिंगोलीत पावसानं चांगलीच दणादण उडवली असून स्कूल बस पाण्याखाली गेलेल्या आहेत. या ठिकाणची भयानक दृश्य तुम्ही पाहू शकता. नागरिकांच्या घरात गुडघाभर पाणी शिरल्यानं अनेकांचे संसार उघड्यावरती आलेले आहेत. नद्या, नाले, ओढे ओसांडून वाहत आहेत. रस्त्यावर प्रचंड पाणी साठल्यानं रस्ते दिसेनासे झालेले आहेत. जिल्ह्यात नागरिकांची मोठी तारांबळ उडाली असून बचाव पथक तसंच प्रशासन पातळीवर बचाव कार्य सुरू करण्यात आलेलं आहे. गुडघाभर पाण्यातून नागरिकांना वाट काढणं अवघड होऊन बसलंय. नदी नाल्यांना पूर आल्यानं रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साठलंय. या भागात परिस्थिती गंभीर असून नुकसान पाहणीसाठी प्रशासनाकडून आढावा घेतला जातोय. दरम्यान तुमच्या भागात देखील पावसाची काय परिस्थिती आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.